अस्तित्वात असलेली स्मशानभूमी हलवायची आहे. ही स्मशानभूमी अनधिकृत नाही, हे त्यांचं वाक्य अतिशय खोटं, बेजबाबदारपणाचं आहे. ज्या खात्याचे ते अधिकारी आहेत त्या खात्याची माहिती एकतर त्यांनी पूर्ण घेतलेली नाही किंवा त्यांना सिडकोच्या त्यांच्या अधिकाऱ्यांनी पूर्ण दिलेली नाही. त्यामुळे यांच्याशी चर्चा करण्यात अर्थ नाही. ह्या अधिकारी चर्चा करण्याचा लायकीचा नाही. आम्ही चर्चा करण्याच्या लायकीचा हा अधिकारी नाही. इथे तुम्ही दुसऱ्या अधिकाऱ्यांना बोलवणार असेल तर बोलवा, यांच्याशी चर्चा करायचा आम्हाला स्वारस्य नाही. यांची इंटिग्रिटी, इंटिग्रिटी शब्द इंग्लिश, यांच्या त्यांच्या कर्तव्याशी किती या ठिकाणी ते प्रामाणिक आहेत याची कल्पना अख्ख्या या सगळ्या एरियाला आहे. मग यांच्याशी चर्चा करण्याची यांची लायकी नाही.
स्पष्ट शब्दात सांगितलं आता.
200 वर्षाहून जुनी आणि परंपरागत असलेल्या उलवे नोडमधील कोपर स्मशानभूमीवर तोडक कारवाई करण्यासाठी आलेल्या सिडकोच्या पथकाला ग्रामस्थांच्या वज्रमूठ ताकदीमुळे रिकामे हाती परतावे लागले असून पुन्हा कारवाईला आल्यास सिडकोला जशास तसे उत्तर देण्याचा अर्थात प्रखर विरोध करण्याचा निर्धार पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी केला. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली पंचक्रोशीतील हजारो नागरिकांनी कोपर स्मशानभूमी बचावासाठी आज जनआंदोलन उभारले. विजेचा कडकडाट आणि वादळी पाऊस असतानाही आंदोलन मागे हटले नाहीत. या आंदोलनाची तीव्रता पाहता सिडकोने एक पाऊल मागे येत कारवाईला हात लावला नाही, मात्र कारवाई केल्यास आम्ही पण तयार आहोत असा इशारा सिडकोला देण्यात आला. यावेळी आंदोलनात ज्येष्ठ नेते पांडुमामा घरत, माजी पंचायत समिती सदस्य रत्नप्रभा घरत, माजी नगरसेविका कल्पना ठाकूर, नावे ग्रामपंचायतीचे सरपंच विजेंद्र पाटील, माजी सरपंच जितेंद्र घरत, गव्हाण माजी सरपंच माई भोईर, विभागीय अध्यक्ष विजय घरत, माजी उपसरपंच सचिन घरत, जयवंत देशमुख, सुधीर ठाकूर, भार्गव ठाकूर, शैलेश भगत, निलेश खारकर, सैचरणा म्हात्रे, किशोर पाटील, अरुण शेठ ठाकूर यांच्यासह पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी होते.
कोपर गावाच्या स्मशानभूमीच्या भोवती असलेल्या काही सोसायट्या कोर्टामध्ये गेल्या आणि त्यांनी सांगितलं ही स्मशानभूमी अनधिकृत आहे, जे चुकीचं होतं. त्या संदर्भामध्ये त्यांनी जी मागणी केली ती अनधिकृत आहे आणि सिडकोनं सांगितलं आम्ही दुसरी स्मशानभूमी बनवली आहे, म्हणून कोर्टानं सांगितलं की अनधिकृत आहे, दुसरी स्मशानभूमी आहे, ठीक आहे, कारवाई करा. आता अशा पद्धतीनं सांगितल्यानंतर सिडको कारवाईला आली. खरं तर सिडकोनं कोर्टाची दिशाभूल केलेली आहे, कारण ही स्मशानभूमी अनधिकृत नाही. जर स्मशानभूमी अनधिकृत नव्हती तर मग सिडकोनं तसं कोर्टामध्ये का सांगितलं नाही, हा प्रश्न क्रमांक 1 आहे. जर स्मशानभूमी अनधिकृत असती तर सिडकोनं त्या अनधिकृत स्मशानभूमीला ग्रामपंचायतीच्या मागणीवरून त्या ठिकाणी वेगवेगळ्या सुविधा कशा पुरवल्या असत्या, या अशा सुविधा पुरवण्याचं 90 लाखापेक्षा जास्त रकमेचं टेंडरसुद्धा मंजूर झालं होतं. अचानक एके दिवशी सिडकोनं ते टेंडर रद्द केलं. मग या ठिकाणी जर सिडकोचं असं मत असेल तर ही अनधिकृत आहे, तरी सुद्धा ही ग्रामपंचायतीची प्रॉपर्टी होती, त्या ग्रामपंचायतीला कुठल्याही पद्धतीनं सिडकोनं नोटीस दिलेली नाही की ग्रामपंचायत स्मशानभूमी हलवावी लागेल. मग ही स्मशानभूमी हलवावी लागेल अशी नोटीस न देता अशा पद्धतीच्या कारवाईचा प्रयत्न सिडको प्रशासनानं का केला, हा आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून या स्मशानभूमीच्या बाबतीमध्ये सिडको ही कोर्टाची दिशाभूल करते. अशाच पद्धतीनं ग्रामस्थांच्या हिताच्या विरोधामध्ये सिडको यापूर्वी देखील वागत आली. या ज्या सगळ्या स्मशानभूमीपासून वेगवेगळ्या सुविधा आम्ही मागतो सिडकोकडं, सिडको उदारपणानं कधीच त्या देत नाही, उलट ग्रामस्थांना संघर्षच करावा लागतो. लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सिडको भवनाच्या परिसरामध्ये 3 दिवस ठिय्या आंदोलन केलेलं होतं, तेव्हा गावठाण इम्प्रुव्हमेंटची कामं ती सुरू झालेली होती. आणि याच पद्धतीच्या वेगवेगळ्या आंदोलनांशिवाय सिडकोनं ग्रामस्थांना कधीच काही दिलेलं नाही. आज सिडको इथले ग्रामस्थ आणि या परिसरात राहायला आलेले नागरिक यांच्यामध्ये वाद पेटवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक सिडको करते आहे. अशा प्रशासनाचा धिक्कार आज आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि जोपर्यंत सिडकोचे वरिष्ठ अधिकारी MD, joint MD यांच्या स्तरावरचे अधिकारी या संदर्भामध्ये ग्रामस्थांच्या भूमिका लक्षात न घेता या स्मशानभूमीवर कारवाईचे पाऊल का उचललं याचा खुलासा देत नाहीत, तोपर्यंत आम्ही आंदोलन करू असं आम्ही सांगितलं. यावर आता सिडकोच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला अशी बैठक आम्ही लवकरात लवकर आयोजित करू असं सांगितलेलं आहे. त्यामुळे आजचं आंदोलन आम्ही स्थगित केलेलं आहे. पण वारंवार आम्हाला इथल्या स्थानिक तरुणांना आपापलं काम धंदा टाकून आंदोलन का करावं लागतं याचा विचार सुद्धा सिडको प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं करण्याची आवश्यकता आहे. आज आमच्या इथल्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर आमच्या घरामध्ये एक मयत झालंय आणि या ठिकाणी ते घरातल्या व्यक्ती गमावण्याचं दुःख असून देखील या महिला इथे आपलं दुःख बाजूला ठेवून गावाच्या हितासाठी इथं समोर येऊन या ठिकाणी आंदोलनाच्या पवित्र्यात उभ्या राहिल्या. या अशा पद्धतीची स्थिती वारंवार ग्रामस्थांवरती जर सिडको प्रशासन आणणार असेल तर त्या सिडको प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतो. आणि यापुढे जर अशीच पाळी सिडकोनं आमच्यावर आणली तर केवळ केवळ आमच्या हक्कासाठी आम्ही एकत्र येणार नाही, तर सिडकोला धडा शिकवण्यासाठी सुद्धा आम्हाला एकत्र यावं लागेल याची जाणीव सिडकोनं ठेवावी इतकीच अपेक्षा आहे.